नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सरकार आल्यावर पंतप्रधानांची पहिली सही ही सरसकट कर्जमाफीची असेल असे सुप्रिया सुळे आज झालेल्या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये बोललेले आहेत. तर काही संपूर्ण बातमी आपण पाहूया. आज बातमी सध्या आपण पाहतोय की कांदा एक रुपयामध्ये विकला जातोय, त्यामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च सोडा, शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी नेलेल्या गाडीचा खर्चही निघत नाही. शेतकरी आक्रोश मोर्चा पळसदेव येथे झालेल्या गाम गाव येथे सभा आयोजित करण्यात आली होती. येथे सुप्रिया सुळे यांनी शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा मांडला. शेतकरी त्यांच्या मुलांचे शिक्षण, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसे करणार? राष्ट्र महाराष्ट्रात ही सर्व परिस्थिती दडपशाहीची आहे. आपले सरकार आल्यावर सेवा, सन्मान आणि स्वाभिमान या तीन तत्वावर चालेल. स सेवा मायबाप जनतेची, सन्मान महिलांचा, शेतकऱ्यांचा व ज्येष्ठ नागरिकांचा आणि स्वाभिमान तुमच्या व माझ्या महाराष्ट्राचा. आपले सरकार आले सरसकट पहिली कर्जमाफी केली जाणार आहे असे आश्वासन देखील सुप्रिया सुळे यांनी दिलेले आहे. ईडी, सी बी I व कन इन्कम टॅक्सचा वापर करून लोकांची घरं व पक्ष फोडण्याचं, पण कांद्याला आणि दुधाला भाव द्यायचे नाहीत, फक्त पोस्टरबाजी करायची हे भारतीय जनता पार्टी म्हणजेच भ्रष्ट जुमला पार्टीचे काम आहे असे देखील यावेळी ते बोललेले आहेत.